अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, मी आहे रीमा. तुमचं माझ्या samrth Darshan या चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माहिती आहे का, स्वामी समर्थांचे एक खूप प्रभावी व्रत आहे, ते आहे अकरा गुरुवारचं व्रत. हे म्हणजे तुम्ही जो काही संकल्प, जी काही इच्छा या व्रतामध्ये तुम्ही कराल तो तुमची इच्छा पूर्ण होते असं बऱ्याच म्हणजे शंभर टक्के भक्तांचा अनुभव आणि आणि तसा माझाही अनुभव आहे. जसे आपल्या लाईफमध्ये जे काही प्रश्न आहेत, कोर्ट कचेरी आहे, लग्न जमत नाहीत, मूलबाळ होत नाहीत, विवाह जमत नाहीत, घरी कटकटी आहेत, नोकरी लागत नाही, या सगळे प्रश्न काहीही आपल्या लाईफमध्ये समस्या आहेत तर ते आपली इच्छा नक्की पूर्ण होणार. चला तर जाणून घेऊया या अकरा गुरुवारच्या व्रताबद्दलची माहिती. जे कोणी या चॅनलवरती नवीन आले त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ व्हिडिओ नंतर आवडला तर लाईक करा, शेअर करा. तसंच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ ही लिहायला विसरू नका, कारण आपण स्वामी समर्थाचा आपण जेवढी ना आपण जेवढं नामस्मरण करू तेवढ्या आपल्या जीवनातील समस्या ह्या लवकर दूर होतील नक्कीच. चल आता प्रथम बघूया की आता हे स्वामी समर्थ अकरा गुरुवारचे जे व्रत आहे त्याच्यामध्ये हे व्रत कोणी कोणी करू शकतं, कधी व्रताची सुरुवात करायची आहे, याची पूजा मांडणी कशी करायची आहे, स्वामींची कोणती सेवा करायची आहे आणि याचे उद्यापन कसे करायचे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपल्याला प्रथम हे स्वामी समर्थांचं व्रत कोणी कोणी करू शकतं, तर हे कोणीही करू शकतं, स्त्री पुरुष, कुमारिका कुमार, सगळ्या वयोगटातील सगळ्या वयोगटातील व्यक्ती हे स्वामी समर्थांच्या अकरा गुरुवारचे व्रत करू शकतात. तसेच तुम्ही या व्रताची सुरुवात कोणत्याही महिन्यातल्या गुरुवारी करू शकता. मग सगळे स्वामी समर्थांना सगळे महिने सगळे दिवस शुभ आहेत, त्यामुळे कोणत्याही महिन्यातल्या गुरुवारी तुम्ही याची सुरुवात करू शकता. त्यानंतर आता आपल्याला याच्या या गुरुवारच्या व्रतासाठी पूजा मांडणी करायची आहे. तर या पूजा मांडणीसाठी खूप बेसिक गोष्टी लागणार आहेत, जसं स्वामी समर्थांचा फोटो आहे, ज्यांच्याकडे मूर्ती आहे ते पण या पूजा मांडणीमध्ये ठेवू शकतात, पण फोटो खूप महत्त्वाचा आहे. त्यानंतर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृत हे ग्रंथ लागेल, जपमाळ लागेल, अशा खूप बेसिक बेसिक गोष्टी लागणार आहेत. त्या ज्यांच्याकडे स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ नाही त्यांनी त्या स्वामी समर्थांच्या केंद्रामधून हा ग्रंथ घ्या. ज्यांच्या गावामध्ये केंद्र नाही त्यांनी म्हणजे बुक स्टॉलमध्ये वगैरे बघा भेटतील, काही काही बिग बुक स्टॉलमध्ये हे ग्रंथ असतात. त्यानंतर तुम्ही अक्कलकोटला कधी गेला तर तिथून स्वामी समर्थांचे हे गु गु चरित्र सारामृत घ्या, तिथेही तुम्हाला भेटून जाईल. नाहीतर तुम्ही ऑनलाईनही मागवू स शकता. तुम्हाला यातलं काहीच जमलं नाही तर तुम्ही नित्यसेवा नावाचं एक ॲप आहे ते डाउनलोड करा, त्याच्यामध्ये यातले जे एक ते एकवीस अध्याय आहेत ते त्यामध्ये आहेत, त्या त्या बघूनही तुम्ही पठण करू शकतात. आता आपल्याला यासाठी पूजा मांडणी करायची आहे. पूजा मांडणी करताना आपल्याला ज्या ठिकाणी पूजा मांडणी करायची आहे त्या जागेची फरशी स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर तिथे पाट किंवा चौरंग ठेवा आणि त्याच्यावरती पिवळ्या रंगाचे किंवा लाल रंगाचे वस्त्र तुम्हाला आपल्याला अंथरायचं आहे. आणि जो स्वामी समर्थांचा फोटो आहे तो स्वच्छ पुसून घ्या आणि तो पूजेमध्ये त्या पाटावरती किंवा चौरंगावरती मांडा. त्यानंतर आपल्याला स्वामी समर्थांच्या आणि तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्तीही तुम्ही पूजा मांडणीमध्ये त्या पूजेच्या समोर ठेवू शकता, फोटोच्या समोर ठेवू शकता. त्यानंतर जी घंटी आहे, घंटी स्वामी समर्थांच्या उजव्या हाताला म्हणजे आपल्या डाव्या साईडला ती घंटी येईल असं स्वामी समर्थ उजव्या हाताला ती घंटी ठेवा. डाव्या साईडला स्वामी समर्थांच्या शंख ठेवा, जर तुमच्या घरी असेल तर, शंख नसेल तरी चालेल, काही हरकत नाही. त्यानंतर स्वामी समर्थांना पिण्यासाठी पाणी म्हणून एका छोट्या फुलपात्रामध्ये किंवा एका छोट्या पेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ते पाणी झाकून स्वामी समर्थांच्या फोटोसमोर ठेवायचं आहे. त्यानंतर स्वामी समर्थांना प्रसाद म्हणून तुम्ही काहीही ठेवू शकता, म्हणजे अगदी त्यांना सुका मेवा आवडतं तर सुका मेवा ठेवू शकता, खडीसाखर ठेवू शकता, खडीसाखर शेंगदाणे ठेवू शकता, तुम्ही काहीही प्रसाद तुम्ही ठेवू शकता एका वाटीमध्ये. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जे काही फळं असतील ते तुम्हाला पूजा मांडणीमध्ये ठेवायचे आहेत. जपमाळ असेल तर जपमाळ त्याच्या पूजा मांडणीमध्ये ठेवायचा आहे आणि तुमचा जो ग्रंथ असतो तो ग्रंथही तुम्हाला या पूजा मांडणीमध्ये ठेवायचा आहे. आणि त्यानंतर तुम्हाला रांगोळी वगैरे तुम्ही पाटासमोर काढायचा आहे, आपल्याला परत दिवा वगैरे तिथे ठेवायचा आहे, आरतीचं ताट तयार ठेवायचं, अशी पूर्ण पूजेची मांडणी, पूजेची तयारी, पूजेची मांडणी आपल्याला करायची आहे. त्यानंतर आता आपल्याला पूजा करायची आहे. त्यासाठी जे आपली जी दिवा आहे आपल्याला तो प्रथम प्रज्वलित करायचा आहे, गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आहे. आणि तुमच्याकडे तुम्ही मू पूजा मांडणीमध्ये जर मूर्ती ठेवला असाल तर त्या मूर्तीचं पंचामृताने अभिषेक घाला.
गुरुवारी तसंही नॉर्मलीही आपण गुरुवारी स्वामी समर्थांच्या मूर्तीचं पंचामृताने आपल्याला अभिषेक घालायचा आहे. ज्यांना जमतं त्यांनी नक्की घाला. त्या पूजेच्या म्हणजे गुरुवारीही तुम्ही स्वामी समर्थांच्या मूर्तीचं पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर स्वामी समर्थांना हिना अत्तर हे खूप प्रिय आहे, त्यामुळे तुमच्याकडे हिना अत्तर असेल तर हिना अत्तर कॉटनच्या साहाय्याने तुम्हाला फोटोला आणि मूर्ती घेतला असेल तर मूर्तीला हिना अत्तर लावायचा आहे. त्याच्यानंतर स्वामी समर्थांना हळदी कुंकू चालत नाही, त्याच्यामुळे त्यांना अष्टगंध हे प्रिय आहे, त्यामुळे त्यांना प्रिय असलेला अष्टगंध हे स्वामी समर्थांना टिळा लावायचा आहे अष्टगंधाचा. आणि फुलामध्ये बघितला तर स्वामी समर्थांना पिवळी फुले हे खूप प्रिय आहेत, त्याच्यामुळे तुम्ही प्रयत्न करा, तुम्हाला पिवळे फुलं जमली तर आणण्याचा, नसतील तरी काही हरकत नाही. तुमच्याकडे जे फुलं अवेलेबल आहेत ते त्याचा फो हार बनवून तुम्ही स्वामी समर्थांना फोटोला घालू शकता, बाकी फुलं वगैरे अर्पण करू शकता. तुम्हाला जेवढं सुशोभित करायचं आहे पूजा मांडणी तेवढी तुम्ही करू शकतात. त्यानंतर हे झाली पूजा मांडणी वगैरे. त्यानंतर तुम्हाला आपल्याला इथे संकल्प करायचा आहे. बऱ्याच जणांना माहिती असेल संकल्प कसा करायचा, ज्यांना माहिती नाही ते जाणून घ्या. संकल्प करण्यासाठी आपला उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये अक्षदा टाकायच्या आहेत, फूल टाकायचं आहे आणि आपल्याला स्वामी समर्थांना म्हणजे स्वतःचं नाव घ्यायचं, स्वतःचं गोत्र सांगायचं. तुमचं गोत्र तुम्हाला माहिती नसेल, घरातील व्यक्तींना दुसऱ्या व्यक्तींना विचारा, त्यांनाही माहिती नसेल तर काश्य गोत्र म्हणायचं. आणि तुमची जी काही इच्छा आहे ती स्वामी समर्थांना सांगायची आणि माझे हे अकरा गुरुवारचे व्रत मी करत आहे आणि हे अकरा गुरुवारचे माझे व्रत निर्विघ्नपणे पूर्ण होऊ दे असे स्वामी समर्थांना प्रार्थना करायची आहे आणि ते पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. ते पाणी तुम्ही नंतर झाडाला वगैरे कोणत्याही झाडाला तुम्ही घालू शकतात. त्यानंतर तुम्हाला त्याच दिवशी जमलं तर, नाहीतर आदल्या दिवशीही तुम्ही स्वामी समर्थांच्या केंद्रात जाऊ शकता. ज्यांच्या घराजवळ, ज्यांच्या सिटीमध्ये केंद्र असेल तर, ज्यांच्या घराजवळ वगैरे दत्त मंदिर असेल तर तुम्ही दत्त मंदिरमध्ये जाऊ शकतात. एक त्यासाठी एक नारळ घ्यायचा आहे आणि एक खडीसाखर घ्यायची आहे आणि ते घेऊन मंदिर म केंद्रामध्ये किंवा मंदिरमध्ये जायचं आहे. त्यांच्या स जवळ हे नारळ ठेवायचं आहे, खडीसाखर ठेवायची आहे आणि स्वामी समर्थांना प्रार्थना करायची आहे की मी स्वामी समर्थ हे मी अकरा गुरुवारचं व्रत करत आहे आणि तुमची जी समस्या आहे ती स्वामी समर्थांना सांगायची आणि माझे हे अकरा गुरुवारचे व्रत निर्विघ्नपणे पूर्ण करून घे अशी स्वामी समर्थांना प्रार्थना करायची आहे.
असं होतं की कोणाच्या कोणाच्या घराजवळ मंदिरही नसतं, म्हणजे दत्त मंदिर वगैरे, तर त्यांनी घरी घरीही हे करू शकतात. तुमच्या घरच्या देवा देवघरामध्ये नारळ आणि खडीसाखर ठेवा आणि स्वामी समर्थांना अशी प्रार्थना करा. त्यानंतर तुम्ही ते नारळ त्याच दिवशी विसर्जित करू शकता किंवा अकरा गुरुवारचे जेव्हा तुमचे चालू आहे त्या दिवशी कोणत्याही तुम्ही विसर्जित करू शकता किंवा अकरा गुरुवार झाल्यानंतरही तुम्ही ते नारळ विसर्जित करू शकता. त्यानंतर आता याच्यासाठी स्वामी समर्थांच्या अकरा गुरुवारमध्ये सेवा कोणती करायची आहे ते जाणून घेऊया. आपल्याला याच्यासाठी म्हणजे तुम्ही पूजा मांडणी वगैरे केला, दिवसभरामध्ये तुम्ही ही सेवा कधीही करू शकतात. त्यासाठी तुम्हाला हा चार स्वामी चरित्र सारामृताचं एक ते एकवीस अध्याय आपल्याला एका बैठकीमध्ये पूर्ण करायचे आहेत. एक प्रयत्न करा की हे एका बैठकीमध्येच आपले कंप्लीट व्हायला पाहिजे. ज्यांचे लहान मूल आहे आणि ज्यांना खूप वाचताना एखादी खूप अर्जंट इमर्जन्सी आली तरच तुम्ही ते उठा, अदरवाईज तुम्ही हे एका बैठकीमध्येच हा ग्रंथ वाचण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर आपल्याला अकरा माळी स्वामी समर्थांचा जप करायचा आहे आणि अकरा वेळेस तारक मंत्रही म्हणायचा आहे. अकरा माळी जप करताना म्हणजे याला साधारणतः वीस ते पंचवीस मिनिट लागतात. तुम्हाला माळ क माळ जे आहे त्यांचे नियम, त्याला काही नियम आहेत जपमाळेचे. जर तुम्हाला तसे जमत नसेल तर हात जोडून स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं तुम्हाला वीस ते पंचवीस मिनिट स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आहे आणि हे तेवढंच करायचं आहे, याच्यापेक्षा कमी करायचं नाही, कारण अकरा माळी हा जप त्या दिवशी आपला व्हायलाच पाहिजे. त्यानंतर अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. ज्यांना तारक मंत्र पाठ नाही ते म्हणजे मोबाईलमध्ये वगैरे स्क्रीनशॉट घेऊ शकतात आणि ते तारक मंत्र तुम्ही त्याचं बघून अकरा अकरा वेळेस स्वामी समर्थांचं तारक मंत्र आपल्याला म्हणायचं आहे. ही आहे पूर्ण सेवा. आणि दिवसभर तुम्ही तुम्हाला जेवढं शक्य असेल इतर कामं वगैरे करताना स्वामी स्मर समर्थांचं जेवढं नामस्मरण करता येईल तेवढं तुम्ही नामस्मरण करा. आणि तुमची म्हणजे पूजा वगैरे झाली तर तेव्हाही तुम्ही आरती करू शकता किंवा तुम्हाला सेवा झाल्यानंतर तुम्हाला आरती करायची असेल तर तेव्हाही तुम्ही स्वामी समर्थांची आरती करू शकतात. आता त्यानंतर याच्यासाठी काही नियम आहेत. या अकरा गुरुवारचे जास्त नियम नाही, साधे सोपे नियम आहेत. त्यासाठी आता हे अकरा गुरुवारचे व्रत करण्यासाठी आपल्याला साधारणतः तीन ते साडेतीन महिने आपले सहज जातात. या पिरियडमध्ये मांसाहार करायचा नाही, म्हणजे फक्त गुरुवारी मांसाहार करायचा नाही असं नाही, तर पूर्ण हे अकरा गुरुवारचे व्रत कंप्लीट होईपर्यंत आपल्याला मांसाहार करायचा नाही. आणि ब्रह्मचर्य आपल्याला फक्त गुरुवारी ह्या एकाच दिवशी पाळायची आहे, इतर दिवशी पाळण्याची काही गरज नाही. त्याच्यानंतर आता काय होतं, काही जण आणि मासिक पाळीमध्येही आपण हे गुरुवार पकडू शकत नाहीत. समजा तुमचे दोन गुरुवार झाले, तुमची मासिक पाळी आली आणि तुमचा गुरुवार असेल तर तो गुरुवार तुम्हाला पकडता येणार नाही, त्याच्या पुढे तुम्ही कंटिन्यू आपल्याला करायचा आहे. म्हणजे दोन गुरुवार ऑलरेडी झाले तर नेक्स्ट तिसरा गुरुवार तुमचा येईल. आणि असंच तुमचे दोन गुरुवार झाले आणि तुम्हाला इमर्जन्सीमुळे कुठेतरी गावी जावं लागलं तर तुम्हीही तोही गुरुवार तुम्ही, कारण स्वामी समर्थांची सेवा केलेली नाही नाही त्याच्यामुळे तोही गुरुवार तुम्हाला पकडायचा नाही. आणि मेन या दिवशी उपवास करायचा का, काही कंपल्सरी नाही. ज्यांना उपवास करायचा आहे ते करू शकतात, ज्यांना उपवास करायचा नाही त्यांनी नाही केलं तरी चालेल. म्हणजे मोस्टली हा उपवास पकडला तर आपल्याला रात्री सोडायचा असतो, रात्री जेवण करायचं असतं, त्यामुळे ज्यांना जमतं त्यांनी उपवास करा, ज्यांना नाही जमत त्यांनी नाही केला तरी चालतं. आणि ज्यांना उपवास पकडायचा आहे पण जमत नाही तरी त्यांनी उपवास पकडा आणि तुम्ही भगर साबुदाणा खाऊ शकतात, परत फळं खाऊ शकतात, असंही तुम्ही दिवसभर खाऊ शकतात आणि रात्री जेवण करू शकतात. त्यानंतर आता स्वामी समर्थ या अकरा गुरुवारच्या व्रताचे उद्यापन कसं करायचं? उद्यापन ही खूप सोपं आहे. म्हणजे अकराव्या गुरुवारी आपल्याला याचं उद्यापन करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला म्हणजे दोन, पाच, सात, नऊ, अकरा जेवढे लहान मुलं भेटतील त्यांना घरी बोलावून त्यांना जीव घालायचं. जर तुम्हाला मुलं भेटत नसतील तर एका जोडप्याला तुम्ही जेवू घाला. तेही जमलं नाही तर तुम्ही गोरगरिबांना दान द्या, अन्नदान करा. त्यांना जास्त गरज असते तर त्यांना अन्नदान करा. तेही नाही जमलं तुम्हाला तर घरामध्ये तुम्ही प्रसाद बनवून घेऊन जा बनवू शकता आणि ते मंदिरमध्ये, स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये, दत्त मंदिरमध्ये जाऊ शकता आणि जे काही भक्त येतील त्यांना प्रसाद तुम्ही देऊ शकतात. किंवा हेही तुम्हाला जमलं नाही, फ जमलं नाही तर केळी वगैरे देऊ शकतात, फळं देऊ शकतात प्रसाद म्हणून. हेही तुम्हाला जमलं नाही तर तुम्हाला जेवढे जमतील तेवढी दक्षिणा ही स्वामी समर्थांच्या मंदिरामध्ये, केंद्रामध्ये तुम्ही दानपेटीमध्ये टाकून द्या. तसेच आणखीन एक, जेव्हा तुम्ही रात्री उपवास सोडता त्यावेळेस तुम्ही जे काही बनवलं आहे घरी ते तुम्ही सगळे एका ताटामध्ये मांडून द्या. आपण जसं आपल्याला जेवायला घेतो तसं पूर्ण ताटामध्ये मांडून घ्या आणि स्वामी समर्थांना ते नैवेद्य दाखवा आणि दहा मिनिटे स्वामी समर्थांसमोर तो नैवेद्य ठेवा. त्यानंतर सगळ्यांनी मिळून तो नैवेद्य आपल्याला ग्रह घरातील सगळ्या व्यक्तींनी आपल्याला तो नैवेद्य ग्रहण करायचा आहे. असं हे स्वामी समर्थांच्या अकरा गुरुवारचं साधं सोपं व्रत आहे आणि हे व्रत खूप प्रभावी आहे.
काही जणांचे संकल्प हे तुम्ही जेव्हा अकरा गुरुवार सुरू कराल तेव्हा लगेच पूर्ण होतील त्यांची या इच्छा. काही जणांच्या मध्ये कुठे पूर्ण होतील, काही जणांच्या अकरा गुरुवार झाल्यानंतर इच्छा पूर्ण होतील. आणि पण तुमच्या इच्छा ह्या नक्की पूर्ण होणार. आणि मला तुमच्या इच्छा पूर्ण झाल्या का नाही हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर आणि स्वामी समर्थ तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो अशी स्वामी समर्थचरणी प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.